PM किसानच्या 19व्या हप्त्याची तारीख ठरली. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी दिली माहिती. हा हप्ता नेमका कोणत्या तारखेला भेटणार आहे ती तारीख आज कृषी मंत्र्यांनी सांगितली आहे. पण ही तारीख आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन येतं त्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला या ठिकाणी नवीन अपडेट्स मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्र सरकार PM किसान योजनेतून देशभरातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये म्हणजे महिन्याला 500 रुपये देतं. त्याचं वितरण 3 टप्प्यात केलं जातं. प्रत्येक टप्प्यात 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर DBT मार्फत जमा केले जातात. या योजनेतून 2019 मध्ये पहिल्या हप्त्याच्या 3.46 कोटी शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला होता, तर 18व्या हप्त्याचा लाभ देशभरातील 9 कोटी शेतकऱ्यांना देण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी किसान योजनेच्या म्हणजेच PM किसान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमध्ये 19व्या हप्त्याचं वितरण करणार असल्याची माहिती या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी दिली आहे.